गावात कीर्तन चालू झालं. बळजबरीनं कीर्तनात येऊन बसला. बळजबरीनं आला आणि बसवलं पुढं. गावातली लोक नावं ठेवतील म्हणून पुढे येऊन आपलं जागराचं कीर्तन आहे, शेवट तरी हजेरी लावा, बसलं येऊन. आता बसला कीर्तनात, इकडं कीर्तन चालू आणि इकडं डोक्यात विचार चालू. आलोय खरं, बसलोय खरं, घराला कुलूप लावलंय खरं, पण त्या कुलपाला झटका देऊन काही बघितला? कुलपाला झटका. बसला ही रामकृष्ण हरी चालू, तुका म्हणे चालू, याचं ध्यान कुठे कीर्तनात? याचा झटका. आता याचा झटका कुलपाला लागला आणि देवाने विचार केला, काय हे बसलं ही तर झटके कुलपाला, तुला झटका. निघ वर म्हणले, तू इथं काही काम नाही, तू कीर्तनात बसून तिकडं झटके, तू निघ वर. आता महाराज हे कीर्तनात वर गेलं, गेलं हे. आता मला सांगा, हे कीर्तनात मेलं, उदाहरणार्थ कीर्तनात एखादा माणूस मेला की मग आता गावातली आमची भाविक लोक काय म्हणणार तुम्ही? काय भाग्यवान आहे हो, काय पुण्यवान आहे हो, कीर्तनात मोक्ष मिळाला. आता मला खरं सांगा, हे कीर्तन ऐकून मेलं का? ते कीर्तन ऐकून मेलंच नाही ना, ते मेलं कुलपाला झटके देऊन. पण ते मेलं कुठं? इथं मेलं. नीट आहे का? ते मेलं इथं, आणि इथं मेल्यामुळं गंमत काय झाली? मोक्ष प्राप्त झाला. एवढं महत्व या कीर्तनाच्या जागेचं आहे, लक्षात घ्या. विठ्ठला विठ्ठला.